भैया जे असतील ते सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार होते. ऐन टायमाला त्यांना उमेदवारी मिळाली नाही. मग त्याच जोशाने आपण उतरणार का?
हो, नक्कीच. उमेदवारी आता ते म्हणजे पक्षश्रेष्ठींचा निर्णय असतो तो शेवटी. नाराज तर बिलकुल नाही आहेत आता. आता करतायत.
बर, लोकांचा कसा, महिलांचा कसा प्रतिसाद आहे? महिला काय सांगत आहेत आपल्याला? कारण महिला ह्या जेंट्सला बोलत नाही आपल्याला.
रोजच्या समस्यांना महिलांना तोंड द्यायचं, त्यामुळे महिलांच्या मनात तर नक्कीच खूप रोष आहे. आणि हां, पाणी नाही आहे, बेसिक पाणी नाही आहे, नाल्या नाही आहेत ना, नाल्याचं पाणी पूर्ण रस्त्यावरती आहे. आम्ही फिरतो, आम्हाला चालता येत नाही आहे. एवढ्या समस्या आहेत.
लहान लहान मुलं, लेकरं.
येत्या 2 तारखेला मतदान आहे.
इथंच बघा ना कसं कसं मागे.
दाखवा जरा इकडे. येत्या 2 तारखेला मतदान आहे. आपण जनतेला काय आव्हान?
जनता खूप सुधारणा आहे सध्या असं वाटतंय आम्हाला. जनतेला खरंच खूप कंटाळा आलाय. विरोधी पक्षाचं म्हणतो म्हणणार नाही मी, पण जनतेला बेसिक समस्याचा खूप हे आलेलं आहे, कंटाळा आलेला आहे. नक्कीच काँग्रेसला मतदान करेल.
आपल्याला काय वाटतं?